राष्ट्रवादीत नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न दोन हजार एकोणीसपासून सातत्याने महाराष्ट्रातील जनतेला पडत आलाय. महाराष्ट्रातील निवडणुका संपत येत असतानाच आता राष्ट्रवादीत काय सुरू आहे असा प्रश्न विचारला जातोय. त्याला गेल्या काही दिवसांमधील घडामोडींचा आधार दिला जातोय. दादांचं नॉट रिचेबल असणं, भुजबळांची जाहीर नाराजी व्यक्त करणं आणि तटकरे पवारांच्या भेटीच्या चर्चा रंगणं यामुळे राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होणार का याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे नेमकं राष्ट्रवादीमध्ये नेमकं काय सुरू आहे हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. बारामतीची निवडणूक पार पडल्यानंतर अजित पवारांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत अजितदादांनी चंद्रकांत पाटलांनी पवारांबाबत केलेल्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली. बारामतीमधून पवारांचं राजकारण संपवायचं आहे असं चंद्रकांत पाटील एका पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले होते. या वक्तव्याचा पवार गटाच्या नेत्यांकडून समाचार घेण्यात आला. अजित पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये चंद्रकांत पाटलांवर नाराजी व्यक्त केली. चंद्रकांत पाटलांनी असं वक्तव्य करायला नको होतं असं अजित पवार यांनी म्हटलं. त्याचबरोबर या वक्तव्यानंतर तुम्ही बारामतीमध्ये प्रचारासाठी येऊ नका असं देखील पाटलांना सांगितल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं. याच पत्रकार परिषदेमध्ये अजितदादांनी पवारांबाबत सहानुभूती देखील दाखवली होती. पवारांना या वयात सुप्रिया सुळे, रोहित पवार यांनी सभा घ्यायला लावू नये असं देखील दादा म्हणाले होते. आता अजित पवारांनी एक प्रकारे शरद पवारांविषयी मवाळ भूमिका घेतल्याचं दिसून आलं. शिरूरची निवडणूक पार पडल्यानंतर अजित पवार कुठल्याही जाहीर कार्यक्रमांमध्ये दिसून आले नाहीत. पाचव्या टप्प्यामध्ये मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रातील जागांच्या निवडणुका आहेत. या जागांच्या प्रचारासाठी महायुतीकडून ठिकठिकाणी प्रचारसभा घेतल्या जात आहेत. दिंडोरीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. या सभेला अजित पवारांनी दांडी मारली. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीमधून आपला उमेदवारी अर्ज देखील दाखल केला. यावेळी पंतप्रधानांनी एन डी एमधील नेत्यांना बोलावलं होतं. या भेटीमध्ये देखील अजित पवार हजर राहिले नाहीत. राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल गेले होते. त्यातच प्रफुल्ल पटेल यांनी मोदींना महाराजांचा जिरेटोप घातल्याने वेगळंच राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झालं. या घटनेनंतरही अजित पवारांनी कुठलेही ट्विट किंवा प्रतिक्रिया दिली नाही. पुढे मुंबईत देखील पंतप्रधानांची सभा आणि रोड शो पार पडला. या दोन्ही ठिकाणी अजित पवार उपस्थित नव्हते. घाटकोपरची घटना घडल्यानंतरही अजित पवारांनी साधं ट्विट देखील केलं नाही. त्यामुळे साहजिकच अजित पवार नेमके कुठे आहेत, ते नाराज आहेत का, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. अजित पवार नाराज असल्यावर राज्याच्या राजकारणात अनेकदा भूकंप झाल्याचं अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे त्यांचे नाराज होणं वेगवेगळ्या राजकीय घडामोडींचे संकेत देत असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. एकीकडे ajit pawar नॉट रिचेबल असताना ते आजारी असतील अशी टिप्पणी शरद पवार यांनी केली. शरद पवारांनी केलेल्या टिप्पणीमुळे नव्या चर्चा सुरू झाल्यात. पवारांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर अजित पवार गटाच्या प्रवक्त्यांनी पुढे येत अजित पवार घशाच्या संसर्गामुळे आजारी असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर मुंबईतील शिवाजी पार्कच्या सभेत ते हजर राहतील असं देखील म्हटले. ajit pawar नॉट रिचेबल असताना तिकडे भुजबळांची नाराजी लपून राहिली नाही.
घाटकोपर दुर्घटनेनंतर भाजप उद्धव ठाकरेंवर टीका करत असताना भुजबळांनी मात्र ठाकरेंची बाजू घेतली. केवळ ठाकरेंची बाजू घेतली नाही तर स्वतःच्याच सरकारला घरचा आहेर दिला. दुसरीकडे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना जनतेची सहानुभूती असल्याचं भुजबळ यांनी मान्य केलं. राज ठाकरेंनी त्यांच्यावर टीका करताच त्याला भुजबळांनी लगेच प्रत्युत्तर दिलं. या सगळ्यामध्ये भाजप चारशे जागा जिंकणं अवघड असल्याचं देखील त्यांनी एका मुलाखतीमध्ये मान्य केलंय. नाशिकची जागा भुजबळांना अमित शहा यांनी लढवण्यास सांगितल्यानंतरही उशिरापर्यंत निर्णय न झाल्यामुळे भुजबळ नाराज झाले होते. त्यांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न बावनकुळे असतील, महाजन असतील या भाजपच्या नेत्यांकडून करण्यात आले. हे सगळं सुरू असताना अचानक सुनील तटकरे आणि शरद पवार भेटल्याच्या आता चर्चा सुरू झाल्यात. शरद पवार नाशिकमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तिथे तटकरे आले. तटकरेंनी पवार गटाच्या काही कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्याचं अनिल देशमुख यांनी माध्यमांना सांगितलं. या सगळ्या घटनांमुळे राष्ट्रवादीमध्ये नेमकं काय सुरू आहे याच्या आता चर्चा जोर धरू लागल्यात. आता अजित पवार स्वतः समोर येत या सगळ्यावर काही खुलासा करतात का, की राज्याच्या राजकारणात राजकीय भूकंप पाहायला मिळतो, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला अजित पवारांच्या नॉट रिचेबल असण्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करायला विसरू नका. धन्यवाद.